मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी मंजू आहे ती सत्यावरती खूपच चिडेल असती आणि आता तिला काही घरात सापडत नाही, त्यामुळं ती आता भारती मावशीकडे त्यांच्याकडे येते आणि म्हणते की भारती मावशी, सगळ्यांनी आता पुरावे शोधायला लागायचं आणि एकाला पण आता इथं जे पहिले जे का हे होते ना आधी हवालदार, पोलीस वगैरे कर्मचारी, त्यांना सगळ्यांना फोन करून विचारायचं की तुमच्याकडे आहे का कागदपत्र, हे सगळं विचारून बघा तुम्ही आणि काय आहे ना सगळे शोध आपल्याला लावायचा आहे, तो कागद कुणी चोरला ना हे आपल्याला कळलंच पाहिजे असं म्हणतात. तर आता इकडं जो सत्य आहे तो आता इकडं म्हणतो की बलमा चला आपण आलो येऊ. तर आता तो इकडं जाधव साहेबांना भेटायला येतो. जाधव साहेब ते गाडीजवळ उभा असतात, म्हणतात की सत्यजित राव तुम्ही. तर आता सत्य म्हणतो की हो जाधव साहेब मला माफ करा, मध्ये जे घडलं ना त्याच्यावरून मला माफ करून टाका, खरंच ना जाधव साहेब तुमची माफी मागायची हे पण नाही आहे. जाधव साहेब म्हणतात की काळजी करू नका तुम्ही, अहो सत्यजित राव तुम्ही खरंच चांगलं केलं, पण एका दृष्टीने ते गुन्हे होता, खूप मोठा खून होता असं वाटतंय मला, तो गुन्हा केला आहे तुम्ही, तो नको होता करायला, हेच मला वाटतंय. तर आता म्हणजे तो म्हणतो की तुम्हाला माहीत झालं असेल इन्स्पेक्टर मंजिरी वाघमारेंची पोस्टिंग इथे झाली आहे. तर आता ते जाधव साहेब म्हणतात की हो माहितीच आहे मला, पण तुझा ती एका केसचा शोध घेते ना, ती कागदपत्र हरवले त्याचा. अरे सत्या आम्हाला पण नाही माहिती नक्की ते कागद कुणी चोरले नाही, खरंच आम्हालासुद्धा नाही माहिती, आम्ही पण त्याचा शोध नाही लावू शकलो, कुणी चोरलं हे काहीच कळलेलं नाही आहे. तर सत्या म्हणतो की तुम्ही वाघमारेंना हेच सांगतोय, मला खरंच माहीत नाही कुणी चोरले, पण त्या वाघमारे माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आहे. त्या म्हणतात की माझ्यावर अजिबात त्यांचा विश्वास नाही आहे, त्या काय करावं तुम्ही सांगा आता जाधव साहेब. जाधव साहेब म्हणतात की काळजी करू नका तुम्ही, तुम्ही कशाला काळजी करता, मी आहे ना, टेन्शन घेऊ नका तुम्ही असं म्हणतात. तर आता लगेच मग सत्या म्हणतो की हो पण हे बघा जाधव साहेब, तुम्हाला वाटतं का मी केलं असेल? सत्या जाधव साहेब म्हणतात की हे बघा सगळ्या दृष्टीने बोट तुमच्याकडे दिसतंय, फक्त तुमच्याकडे बोट दिसतंय, त्यामुळं आम्ही आता काहीच करू शकत नाही असं म्हणतात. तर आता लगेच इकडं जी मंजू आहे ती इकडे येते, तर पोलीस स्टेशनवरून इकडे चौकशी करायला चाललेली असते. तर आता इकडं लगेच ज्या भारती मावशी त्या आहे सगळ्यांना पोलिसांना वगैरे फोन करतात, विचारत असतात की काय सापडलं का नाही तुम्हाला कोणी. तो पहिल्या जुन्या कर्मचाऱ्यांना फोन करतात, मोरे हवालदार, मोरे कॉन्स्टेबल असं सगळ्यांना फोन करून विचारतात तुम्हाला माहिती आहे का कोणी चोरलं, काय झालं होतं. तर ते म्हणतात आम्हाला काहीच माहिती नाही आहे काय झालं आहे ते, खरंच आम्हाला काही सांगता येणार नाही आहे, कारण की आम्हाला तेव्हा झालं ना तेव्हाच काही माहिती नव्हतं, त्यांना कुणीच काही सांगत नाही. तर आता इकडं जी मंजू आहे ती खूप टेन्शनमध्ये असते, कारण त्यांना कुणीच पुराव्याविषयी काहीच सांगत नाही. तर इकडं आता मंजू बालमा सत्यंती चाललेली असतात आणि तिकडून मंजू येते. सत्या मंजूच्या गाडीपुढे गाडी थांबवतो आणि थांबवतो आणि म्हणतो की वाघमारे खरं सांगा तुम्हाला पण हेच वाटतंय का मी ते कागदपत्र चोरले असेल? तर आता लगेच ती म्हणते की तुला आम्हाला हेच माहिती ना, मग कागदपत्र तुम्हीच चोरले आहे ते, खरं सांगा तूच चोरले ना ते कागदपत्र. तर आता लगेच ती म्हणते की नाही नाही मी कागदपत्र चोरले नाही आहे वाघमारे. तर आता लगेच तो म्हणतो की मी जाधव साहेबांना भेटायला गेलो होतो. सत्या मंजूला सांगतो. मंजू म्हणते की मग वाघमारे काय म्हटले जाधव साहेब? तर आता लगेच म्हणतो की जाधव साहेब म्हणले की खरं सांगतो मी, जाधव साहेब म्हणले की हे बघा मला पण तेच वाटतंय सत्यजितराव असं म्हणतं ते म्हणतात. तर आता लगेच म्हणतात की म्हणजे तुम्हाला पण तेच वाटतंय का? तर ते म्हणतात की हो, आम्हाला पण तेच वाटतंय की सत्यानेच हे कागद चोरले आहे असं म्हटले जाधव साहेब. तर आता मंजू म्हणते की सत्या, सगळ्यांचा गुन्हा तुझ्यावरतीच आहे, मला माहिती हे कागद तूच चोरले आहे. तर आता लगेच सत्या म्हणतो की अहो खरंच नाही चोरले वाघमारे मी कागद, मी कशाला कागद चोरेल. तर आता लगेच मंजू म्हणते की मला माहिती सत्या, नको सांगू. तर आता लगेच सत्या म्हणतो की तुम्हाला एवढंच वाटतंय ना, तर माझ्या आणि बलमाच्या मित्र मैत्रीची शपथ घेऊन सांगतो. आणि लगेच हा बलमाच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेऊन सांगतो. तरी मंजू म्हणते की नाही नाही सत्या, मला माहिती आहे ना तूच चोरले आहे. तर मंजू लगेच बंदूक काढते आणि त्या बलमाच्या डोक्याला गन लावते आणि म्हणते की खरं सांग, आता जरी खरं बोल, तुझ्या मित्राचा जीव धोक्यात आहे. तर आता बलमा मोठ्याने ओरडायला लागतो, सत्या लवकर पळत जा, कवीला सांग, तिचा नवरा आता येणार नाही, आता मी शेवटचा दिसतोय सत्या तुला, शेवटचा मला बोट भरून बघून घे असा बलमा म्हणतो. तर आता मंजू म्हणते की बघ आता काय करायचं, तुझा मित्र पाहिजे की तुला असं खोटं बोलायचं आहे. तर आता लगेच ते म्हणतो की अहो वाघमारे खरंच माझ्याकडे नाही आहे आणि हे बघा तुम्हाला एक खरं सांगतोय मी, माझ्याकडे जरी कागदपत्र नसते ना ते शोधून देण्याचा मी माझा प्रयत्न करेल, मी प्रयत्न करेल तुम्हाला ते कागदपत्र आणून देण्याचा, तुम्ही काळजी करू नका वाघमारे असं सत्या म्हणतो. तर मंजू म्हणते की हे बघ दिसेल ना नक्की, नाहीतर मी बघ तुझ्या मित्राला संपवेल. तर आता लगेच सत्या म्हणतो की हो माझ्यावर विश्वास ठेवा. आणि लगेच ती बंदूक काढते आणि म्हणते की मला ते कागदपत्र जिथं असेल ना तिथून मला आणून द्यायचे, मला बाकीचं काहीच माहिती नाही असं म्हणते. आणि आता इकडं जी मंजू आहे ती तिथून निघून जाते, सत्या ते पण निघून जातात. मंजू इकडे मी साहेब आहेत त्या सपनीला म्हणतात की कागद चोरायच्या वेळेस तू पण माझ्यासोबत होती, विसरू नकोस असं म्हणते. आणि आता लगेच ती कागदपत्र ती म्हणते की कुठं ठेवायचे ना लपून ठेवावं लागणार आहे, कारण कोणाच्या हाती लागले तर अवघड होईल. तर आता इकडं मंजू घरी येते. घरी आल्यावरती तिच्या आईन त्या बोलत असतात. मंजूची आई म्हणते की अगं मंजू, तू किती दिवस सत्यजित रावांवरती असा राग काढणार आहे, त्यांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, त्यांना समजून घे ना गं. तर मंजू म्हणते मला कोणाचं काही ऐकायचं नाही, मला काही सांगू नकास. तर आता लगेच मंजूची आई म्हणते की माझ्या नशिबातच नाही वाटतं दोन्ही लेकीचं चौकाचा संसार बघण्याचं, काय करणार मी तरी. तर आता लगेच मंजू म्हणते दोघी संसार म्हणजे अमृताचं काय झालं, अमृताचं तर चांगलं चालू आहे ना. तर आता लगेच ती म्हणते की हो अमृताचं नाही गं, तुझा संसार म्हणते मी, अमृताचं झालं आहे चांगलं, अमृताचं नाही काही टेन्शन, पण तुझं टेन्शन आहे ना मला असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की आजी आई माझी काळजी करू नको, मी आहे व्यवस्थित. तर आता तिथून ती निघून जाते. ती म्हणते की तेवढ्यात तिथे ते अमृताचं नवरा येतो, मोठमोठ्याने दरवाजा वाजवतो, तो खूप दारू पिलेला असतो. तर आता लगेच दरवाजा वाजवतो, खूप मोठे ओरडतो. तर मंजू म्हणते की हे तर कोण आहे, अमृता कोण तुझे मिस्टर आहे, मग असे का ओरडत आहेत, काय झालं नेमकं त्यांना आणि असं का बोलतायत ते, दरवाजा का बरं वाजवत आहे. तर मंजू म्हणते थांब बघून येते. तर मंजूची आई म्हणते नको नको, आमरी म्हणते थांब मी बघून येते. तर मंजू म्हणते नाही मला जाऊ द्या, पण मंजूला ते जाऊन देत नाही आणि मंजूची आई तिथून निघून जाते बघायला नेमके कोणाचं होय हे होतं आणि मंजूची आई तिथून जाते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब कर.